देवर्डे येथे मतदानावेळी तांत्रिक अडथळा, अर्धा तास मतदान प्रक्रिया ठप्प. SANGLI जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आज सर्वत्र मतदान प्रक्रिया पार पडते आहे. चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील देवर्डे येथील मराठी शाळेत तांत्रिक बिघाडामुळे काही काळ मतदान प्रक्रिया थांबली. येथील मतदान केंद्रावर ट्रायल दरम्यान मतदान यंत्र अचानक बंद पडल्याने खळबळ उडाली. आज सकाळी मतदानाला सुरुवात होण्यापूर्वी प्रशासकीय नियमानुसार उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर मतदान यंत्राची चाचणी केली जाते. देवर्डे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील केंद्रावरही प्रक्रिया सुरू असतानाच मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि यंत्र बंद पडले. त्यामुळे मतदानाच्या नियोजित वेळेत अडथळा निर्माण होऊन सुमारे अर्धा तास ही प्रक्रिया ठप्प होती. मशीन बंद पडल्याची माहिती मिळताच केंद्रावरील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तातडीने वरिष्ठ पातळीवर संपर्क साधला. निवडणूक विभागाने राखीव संचामधून नवीन मतदान यंत्र उपलब्ध करून दिले. बिघडलेले मशीन बदलल्यानंतर पुन्हा एकदा चाचणी घेऊन मतदान प्रक्रिया सुरळीत करण्यात आली. सकाळच्या वेळी मतदानासाठी आलेल्या नागरिकांना या तांत्रिक बिघाडामुळे काही काळ ताटकळत उभं राहावं लागलं. मात्र प्रशासनाने वेळेत यंत्र बदलल्याने मतदारांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पुन्हा नव्या उत्साहाने मतदानासाठी रांगा लावल्या. सध्या देवर्डे परिसरात शांततेत आणि सुरळीतपणे मतदान सुरू आहे.
रोल.
हां, माझं नाव रमेश पंडित जाधव. तासभर सकाळी सव्वा तास मशीन बंद होती. तेवढंच आम्ही सांगितले की आम्हाला पुढलं टायमिंग तेवढंच वाढवून द्या.
रोल.
हां, देवर्डे गावच्या शाळेमध्ये म मशीन बंद पडलं असताना आम्ही परत अधिकाऱ्यांच्या निरीक्षणात आणून दिलं आणि त्यांनी परत पुन्हा टायमिंग आम्ही वाढवून त्यासनी मागितलं.
किती वेळ मशीन बंद होतं?
एक तास.
सुरुवातीलाच मशीन बंद पडलं का?
हा, सुरुवातीलाच एक तास बंद पडलं होतं. हां.
त्यांनी मशीन बदललं का काय केलं?
हो, मग हा मशीन बदललं आम्ही, बदलायला लावलं.
म्हणजे प
हा, मशीन बदलायला लावलं तुम्ही मशीन बदलून परत परत चालू झालं. तिच्यावर हा हा मतदार त्यामुळे थांबून राहिले होते.
त्यामुळे मतदार थांबून राहिले का काय?
तेवढंच टायमिंग आता त्यासनी आम्ही पुढं वाढवून मागितलं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.